परीक्षांसाठी अत्यंत उपयोगी असेल. मग ते महाराष्ट्र लोकसेवा आयोग असो, केंद्रीय लोकसेवा आयोग असो, पोलीस भरती असो, सरळ सेवा असो, ग्रामसेवक असो, तलाठी असो व रेल्वे परीक्षा असो, कुठलीही एक्झाम असो, त्यासाठी हे राजधानी आणि त्याची राज्य आणि राजधानी अत्यंत उपयोगी आहे. हे बघा, भारतात तुम्हाला या ठिकाणी भारताचा मॅप दिसत आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता. आपण आता याचा अभ्यास करणार आहोत. हे बघा राजधानी, हे बघा खालील, एक मिनिट विद्यार्थी मित्रांनो. चला विद्यार्थी मित्रांनो, हे बघा सरकारी कार्यालय, प्रशासकीय राजधानी, हे बघा या ठिकाणी बघा, आंध्र प्रदेशची प्रशासकीय राजधानी अमरावती आहे व अधिवेशन राजधानी हैदराबाद आहे, न्यायालयीन हैदराबाद आहे. ठीक आहे. आणि पूर्व राजधानी कुर्नूल या ठिकाणी होती. तसंच अरुणाचल प्रदेशची इटानगर आहे व हैदराबादची इटानगर आहे, म्हटलं अरुणाचल प्रदेशची इटानगर आहे, विधानसभा इटानगरला आहे व न्यायालय आहे. ठीक आहे, 1972ला. ठीक आहे. नंतर आसाम बघा, आसामची राजधानी गुवाहाटी आहे आणि आसाम विधानसभा दिसपूर या ठिकाणी आहे. गुवाहाटी उच्च न्यायालय गुवाहाटीला आहे. ठीक आहे. नंतर बिहार बघा, बिहारचे पाटणा आहे. ठीक आहे. पाटणा विधानसभा पण पटनालाच आहे, पाटणा उच्च न्यायालय पण पटनालाच आहे. ठीक आहे. नंतर छत्तीसगड बघा, छत्तीसगडची रायपूर आहे बघा, रायपूर छत्तीसगड विधानसभा पण आहे आणि बिलासपूर या ठिकाणी छत्तीसगड उच्च न्यायालय आहे. ठीक आहे. नंतर गोवा बघा, गोव्याची पणजी आहे व गोवा विधानसभा पोरवोरेलियम आहे आणि मुंबई उच्च न्यायालय गोव्याची. ठीक आहे. गोव्याची मुंबई उच्च न्यायालयाची राजधानी मुंबई आहे, न्यायालयाची राजधानी. गुजरातची गांधीनगर बघा, विधानसभा पण गांधीनगर, अहमदाबाद, गुजरात उच्च न्यायालय कुठे? अहमदाबादला आहे. ठीक आहे. हरियाणा बघा, हरियाणाची राजधानी चंदीगड, चंदीगड बघा, हरियाणाची चंदीगड आहे, चंदीगड हरियाणा विधानसभा चंदीगडला आहे. पंजाब व हरियाणा उच्च न्यायालय चंदीगड, पंजाब व हरियाणा उच्च न्यायालय चंदीगड. हिमाचल प्रदेश शिमला, हिमाचल प्रदेश शिमला, हिमाचल प्रदेश विधानसभा शिमला, हिमाचल प्रदेश उच्च न्यायालय शिमला. तेलंगणा, तेलंगणा हैदराबाद, तेलंगणा हैदराबाद.
तेलंगणा विधानसभा हैदराबाद, तेलंगणा उच्च न्यायालय हैदराबाद. झारखंडची रांची, रांची झारखंड विधानसभा रांची, झारखंड उच्च न्यायालय रांची. ठीक आहे. हैदराबाद, तेलंगणा उच्च न्यायालय हैदराबादला आहे. ठीक आहे. कर्नाटकचं बंगळुरू आहे. कर्नाटक विधानसभा बंगळुरू, कर्नाटक उच्च न्यायालय बंगळुरू. केरळ तिरुवनंतपुरम, केरळ विधानसभा तिरुवनंतपुरम, केरळ उच्च न्यायालय कोची. मध्य प्रदेश भोपाळ, मध्य प्रदेशची राजधानी भोपाळ आहे. मध्य प्रदेश विधानसभा भोपाळला आहे आणि मध्य प्रदेश उच्च न्यायालय जबलपूरला आहे. महाराष्ट्राची राजधानी मुंबई आहे. महाराष्ट्र विधानसभा मुंबई आहे आणि महाराष्ट्र उच्च न्यायालय पण मुंबईलाच आहे. मणिपूरची इम्फाळ आहे. मणिपूरची इम्फाळ आहे. मणिपूर विधानसभा पण इम्फाळ आहे. गुवाहाटी उच्च न्यायालय गुवाहाटीला आहे. ठीक आहे. मणिपूरचं पण गुवाहाटी आहे. मेघालय, मेघालयची राजधानी शिलाँग आहे. मेघालय विधानसभा पण शिलाँग आहे आणि मेघालयची उच्च न्यायालय गुवाहाटीच आहे. ठीक आहे. म्हणजे मेघालय, मिझोरम, नागालँड, ओडिशा हे जे सेवन सिस्टर आहे याची, सॉरी, ओडिशा सोडून मेघालय, मिझोरम, नागालँड यांची गुवाहाटीलाच आहे. ठीक आहे. तर मेघालयची राजधानी शिलाँग आहे आणि मेघालय विधानसभा पण शिलाँग आहे. मिझोरम आणि मिझोरमची राजधानी एझॉल आहे आणि मिझोरम विधानसभा पण एझॉल आहे आणि गुवाहाटी उच्च न्यायालय आहे. ठीक आहे. नागालँडची राजधानी कोहिमा आहे. कोहिमा, नागालँड विधानसभा पण कोहिमा आहे आणि गुवाहाटी उच्च न्यायालय आहे. ओडिशाची राजधानी भुवनेश्वर आहे. ओडिशाची राजधानी भुवनेश्वर. ओडिशाची विधानसभा पण भुवनेश्वर आहे. ओडिशा उच्च न्यायालय कटक जोधपूरला आहे. ठीक आहे. सिक्कीमची राजधानी गंगटोक आहे. गंगटोक आहे सिक्कीम विधान. ठीक आहे. तमिळनाडूची चेन्नई आहे आणि चेन्नई तमिळनाडूची या चेन्नई या ठिकाणी आहे. त्रिपुरा बघा, त्रिपुरा विधानसभा पण आगरतळालाच आहे आणि त्रिपुरा आहे. ठीक आहे. त्रिपुरा. आता उत्तर प्रदेश, उत्तर प्रदेशची लखनौ आहे आणि उत्तर प्रदेश विधानसभा पण लखनौलाच आहे. अलाहाबाद उच्च न्यायालय, अलाहाबाद उच्च न्यायालय आहे. ठीक आहे, उत्तर प्रदेशला. नंतर उत्तराखंडचं देहरादून, उत्तराखंडचं देहरादून आणि उत्तराखंड विधानसभा पण देहरादूनलाच आहे. उत्तराखंड उच्च न्यायालय नैनितालला आहे. अरे बाप, उत्तराखंड विधानसभा नैनितालला आहे. उत्तराखंड सर्वोच्च न्यायालय नैनितालला आहे. पश्चिम बंगालचं कोलकाताला आहे. पश्चिम बंगाल विधानसभा कोलकाताला आहे. कोलकाता उच्च न्यायालय पण कोलकाताला आहे. तर हे बघा, आपण या ठिकाणी बघितलं. आता केंद्रशासित प्रदेश बघा बाबांनो. राज्यातील केंद्रशासित प्रशासकीय प्रदेश अधिवेशनीय न्यायालयीनपासून व पूर्व राजधानी बघा, अंदमान निकोबार तो प्रशासकीय पोर्ट ब्लेअर, अंदमान आणि निकोबार तर पोर्ट ब्लेअर, पोर्ट आणि ब्लेअर कशाचा प्रशासकीय राजधानी अंदमान निकोबारची पोर्ट ब्लेअर. ठीक आहे.
नंतर न्यायालयीन बघा, कोलकाता उच्च न्यायालय, अंदमान निकोबारचं, ठीक आहे. कोलकाता उच्च न्यायालय 1956पासून. चंदीगड, चंदीगडची चंदीगडच आहे, चंदीगड राजधानी आहे. राजधानी बघून घेऊ पहिले. चंदीगड, दादरा नगर हवेली, दीव दमन, जम्मू काश्मीर, लक्षद्वीप, दिल्ली, पुदुचेरी. दिल्ली, नवी दिल्ली, दिल्लीची राजधानी नवी दिल्ली आहे. कोची केरळ न्यायालय, उच्च न्यायालय कोची केरळ या ठिकाणी. चंदीगड बघा. नंतर दादरा नगर हवेली आणि दीव दमन दमन अधिवेशनीय, श्रीनगर, जम्मू काश्मीर आणि विधानसभा अधिवेशन असले या ठिकाणी तर श्रीनगर, जम्मू काश्मीर, उत्तर श्रीनगर, जम्मू काश्मीर विधानसभा, ठीक आहे. नंतर दादरा नगर हवेली आणि दीव दमनची न्यायालय आहे. जम्मू काश्मीर. पुडुचेरी नंतर दिल्लीची नवी दिल्ली आहे व दिल्ली उच्च न्यायालय दिल्ली. ओके. तर पुडुचेरीची पुडुचेरी विधानसभा, पुडुचेरी उच्च न्यायालय चेन्नई. लडाख, लडाखचं लेह कारगिल, लेह कारगिल, लडाख लेह व कारगिल हे राजधानी आहे लेह कारगिल आणि पुडुचेरीलाच आहे या ठिकाणी. आणि जम्मू काश्मीर लडाख उच्च न्यायालय, लेह लडाख जम्मू काश्मीर उच्च न्यायालय. धन्यवाद.